उद्या एकतीस तारीख आहे, वर्षाच्या शेवटचा दिवस आहे. तर त्याच्यासाठी आमची जी तयारी आहे चालू आहे. सकाळी आमची जॉईंट सी पी आणि आमचे ॲडिशनल सी पी क्राईम आणि इतर अधिकाऱ्यांना शी माझी बोलणी झालेली. तसेच काल रात्री आपला जे ग्रुप आहे त्यांनाही आम्ही सांगितलेलं आहे कसे आपली तयारी राहील. म्हणजे आमच्या झिरो टॉलरन्स याच्यावरही आहे. याच्यात आम्ही लिहिलेलं आहे की झिरो फॅटॅलिटी, झिरो स्टेबिंग आणि झिरो इंजरी असा आपला एक मोटो आपण ठेवलेला आहे. आणि हेतू एक हेच आहे की कोणालाही कुठल्याही प्रकारची इजा होऊ नये, ॲक्सिडेंट्स वगैरे होऊ नये आणि दारू पिऊन हाईमध्ये गेल्यानंतर कंट्रोल आपला जातो आणि काहीतरी मित्र मित्र बसलेले जे आत्तापर्यंत आपण पाहिलेलं आहे बॉडी इंजरीज किंवा मर्डर्समध्ये दारू जो आहे तो एक मेन इश्यू दिसतो आहे. केसेसमध्ये बघितलं तर मित्र मित्र बसलेले दारू पिले आणि एकनी दुसऱ्याच्या मर्डर केला किंवा त्यांच्याकडे ब की तू माझ्याकडे का बघितलं आणि दारूच्या नशेत असंही केलेलं आहे. म्हणजे दारू जे आहे त्याच्यावर कंट्रोल करण्याची आणि दारू पिऊन कोणीही गाडी वगैरे चालू नये. तसेच आपण नोटीस पण देतो आहे रेस्टॉरंट्स, बार्स वगैरेला की कोणीही जर आतमध्ये काय भांडण झाली कुठे दारू पिऊन तर त्याच्याबद्दल आम्हाला माहिती देणे. कोणी जर दारू पिऊन गाडी चालवतो आहे, तुमच्याकडून पिऊन बाहेर निघतो आहे तर त्याची माहिती आम्हाला दिली पाहिजे. तसेच कोणीही विदाऊट परमिट दारू घेऊ नये हे आपण सगळे इन इन्स्ट्रक्शन्स बार्स आणि यांना ब देतो आहे.